रामकृष्ण हरी. भाग सहावा. श्रावण बाळ एके हाताने बाण उपसायचा प्रयत्न करीत आहे. त्याची धून चाललेली आहे, आई बाबा आई बाबा अशी धून चाललेली आहे. तेथे दशरथ राजा आलेला आहे. दशरथ राजा विचारित आहे, बाळ श्रावणा, माझ्याकडून चूक झाली रे बाळा, मला माफ कर. श्रावणाने सांगितलं, हे बघा राजा, मी तुला माफ करीन, पण माझे माता पिता तुला कदाही कदापि माफ करणार नाही, कदापि माफ करणार नाही. राजा जा लवकर, माझे माता पिता खूप ताणलेले आहेत, त्यांना पाणी घेऊन जा, पण पाणी प्यायपर्यंत एक शब्दही बोलू नका. तुम्ही जर बोलताल तर माझे माता पिता पाणी पिणार नाहीत, तसाच प्राण सोडतीन, तसाच प्राण सोडतीन. जा राजा जा. आणि श्रावणाने प्राण सोडला. रामकृष्ण हरी.